हां सर. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान, व्हेरी गुड. घ्या पटापट घ्या. हा.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र gajanan kapse. तर आज आपल्याकडे आशाताई बेले अं, नागपूरहून पेशंट म्हणून आले आहेत. चला तर आपण त्यांना विचारू त्यांना काय त्रास होता आणि इथे थेरपी घेतल्यानंतर त्यांना काय फायदा झाला.
मनीष नगर सांगा.
मनीष नगर नागपूरहून ते आपल्याकडे आलेले आहेत. चला तर त्यांना विचारूया. अं, काय नाव आपलं?
आशाताई बेले, मनीष नगर नागपूरवरून.
कुठून आलात? अच्छा, तर प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला काय काय त्रास होता
नमस्कार. हां, मला नाही का ॲसिडिटीचा पण खूप त्रास होता. तर आणि गळ्यात वगैरे तिखट वगैरे असं लागायचं, काही तेलकट तुपकट वगैरे काही खाल्लं तर तर तो पण कमी झाला माझा. आणि हाताला वगैरे मुंग्या येत होत्या, त्या पण कमी झाल्या. आणि कमरेमध्ये पण दुखायचं, ते पण कमी झालं. आणि गुड गुडघ्याचा पण त्रास कमी झाला या नेरो थेरपीमुळे. हां, तर
आणि तुम्हाला हाताचा जो प्रॉब्लेम होता, हात
हा हा माझा हात मागे पण नव्हता जात उजवा राईट, तर तो पण जाऊन राहिला आता, अगदी व्यवस्थित आहे. आणि हाताला माझ्या इथे अशी ॲसिडची अशी गाठ तयार झाली होती, तर ती पण माझी ते त्यांनी काय ते काय आहे तर माहिती नाही ते. आणि आता मी एकदम मस्त स्ट्रॉंग झालेली आहे. आणि एकदम आणि मला असं सारखं पडून राहावं असं वाटत होतं आणि डोळ्यामध्ये वगैरे अशी जळजळ जळजळ वगैरे वाटत होती आणि असं सुस्त वाटत होतं, सकाळी उठल्यानंतर फ्रेश नव्हतं वाटत. आता एकदम आणि पॉटी पण एकदम चांगली साफ होते.
आणि तुम्हाला जास्त घाम यायचा,
आणि मला एकदम सारखा सारखं मी मनीष नगरवाल्यांना तर सगळ्यांनाच माहीत असेल का मला किती पसीना येत होता, तो पूर्ण माझा नॉर्मल झाला. आणि मला आता घाम पण नाही, मी बिना फॅनमध्ये पण राहू शकते. आणि पोट पण कमी झालं माझं, मेन गोष्ट पोटात पण काय गॅसेस होत्या की काय, तर ते पण पूर्ण आता नॉर्मल एकदम.
तुम्हाला तुम्हाला कंटिन्यू ज्या डकारी वगैरे यायच्या त्या आता आता त्या नॉर्मल.
हा, डकारी पण यायच्या, त्या डकारी पण आता येतात पण फार कमी येतात. आता रोज आपण रेग्युलर व्यायाम केल्यानंतर त्या नॉर्मल होईल म्हणत आहे. तर मला एकदम खूप चांगलं वाटत आहे ह्या फिजिओथेरपीमुळे. शंकरपूरला जवळ आहे, भिशी जवळून अगदी अगदी बारा किलोमीटर, तिथे जायचं, gajanan kapse म्हणून विचारायचं, त्यांच्याकडे जायचं ना ते कमीत कमी आठ ते दहा दिवस फिजिओ नेरोथेरपी करायची, तर एकदम तुम्हाला दवाखान्यात जायची काही डॉक्टरकडे जायची गरजच पडणार नाही. एकदम मस्त खूप छान वाटेल आणि एकदम असं हलकं हलकं शरीर वाटते. हे खूप छान आहे आणि याचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं आनंद पण घेऊ शकता करतेवेळी आणि तुम्हाला खूप सारे याच्यापासून फायदे मिळतील.
तर तुम्हाला येऊन फायदा वाटताय, म्हणजे समाधानी आहात?
एकदम एकदम छान समाधानी आहे. आणि मला असं वाटलं की आपण चला बा कुठंतरी फिरायला गेल्यासारखे, आणि मी करून घेतलं, एकदम चांगलं वाटत आहे मला आता.
धन्यवाद आशाताई. तर मित्रांनो, या पद्धतीने न्यूरोथेरपी तुम्हाला माहीत नसलेल्या सुद्धा आजार तुमच्या शरीरातून अं, बाहेर पडतात. तर तेव्हा ज्यांना कोणाला या पद्धतीचे आजार आहेत त्यांनी नक्की शंकरपूरला या आणि थेरपी करून या आजारातून मुक्त व्हा. धन्यवाद.